आपलं गाव कोणतं?
ते.
ते. नाव काय आपलं?
पोपट शत्रुघ्न.
सध्याच्या राजकीय परिस्थिती विषयी आपलं मत काय आहे?
काय राजकीय परिस्थिती आता चाललंय गोंधळ इकडं तिकडून काही पण, पण आमच्याकडं साहेबांच्या मार्फत भरपूर कामं झालेली आहेत. आम्ही साहेब सोडून काही विचार आमच्या मनात दुसरा काहीच नाही.
पण आता आमदार म्हणजे सगळेच साहेब आले, नेमके साहेब कोणते?
आमचे दिलीप वळसे पाटील साहेब.
दिलीप वळसे पाटील साहेब. मग सध्या आता येत्या विधानसभेला, म्हणजे आता चाललंय विधानसभेची निवडणूक लागण्याची शक्यता आहे, मग आंबेगाव तालुक्याची परिस्थिती काय असेल?
साहेब साहेब सोडून नाही, दिलीप वळसे पाटील साहेब सोडून आमच्याकडे काही होणार नाही.
पण त्यांच्या विरोधी, त्यांना विरोध म्हणून किती
आता चाललंय त्यांचं काय कुरगुड्या चालल्यात, कोण कुठं कोण कुठं, काही काही फरक पडणार नाही त्यात.
कोण उभं आहे त्यांच्या विरुद्ध? काय सांगितलं का?
ते चाललंय देवदत्त निकमचं काम चालू म्हणतात, ते काय आम्हाला माहीत नाही.
म्हणजे राहील असं? बरं.
आमच्याकडे कधी आला नाही विचार, काय नाही आमचं, नाही आम्ही त्यांना ओळखत पण नाही. कधीतरी यायचं, कधीतरी दसकरे बिस्करेला यायचं, ते गावात येत असलं तर आम्ही काही आमचं
पण ते भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन पण होते, बरोबर?
होते ना.
आणि कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती पण होते.
सभापती.
मग मार्केटची परिस्थिती काय हे तुम्हाला सांगता येईल का? त्यावेळेस काय होती, त्यांनी किती विकास केला?
काही नाही, काय काय विकास केला, काय विकास आमच्याकडे तर काहीच नाही.
मग त्याची परिस्थिती आम्ही असं ऐकली की कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुम्ही जो भाजीपाला विकाय पिकून इथं मार्केटला नेत होती, ती मार्केट बंद आहे का चालू आहे आता?
चालू आहे, पहिले ते चालू होतं, आता ते बाकी काय त्याच्यात काही बदल नाही.
चालू आहे.
काही ते
नारायणगावला वगैरे न्यावं लागतं असं काही असेल?
नाही, नंतर लक्षात.
मंचरलाच नाही.
हा.
म्हणजे तुमच्या ह्या पेठ भागाचा बहुतेक आवाज असा आहे की दुष्काळी पट्ट्यामध्ये भरते, उन्हाळ्यात, दिवाळीनंतर पाण्याची टंचाई निर्माण होते,
हा, दुसरं हा उन्हाळी दुसऱ्या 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 पिकाला पाणी नसतं, म्हणजे पुरत नाही.
तशी पुरत नाही. आता तशी पाण्याची परिस्थितीच्या विषयी नामदार साहेबांनी योजना राबवल्या
चाललंय ते आता कलमोट त्यांनी चालले आपल्या शेजारचा तालुका, खेड तालुक्यातले ते दिलीप वळसे पाटील, ते दिलीप वळसे मोहिते पाटील, त्यांनी काहीतरी अडचण आणली होती मागच्या वेळेस, आता ते एकत्र आहेत, होईल काहीतरी वाटतंय असं होईल.
मोहिते पाटील. आणि मग तुमच्या भागातल्या रस्ते, पाणी, वीज याच्या समस्येविषयी म्हणजे तुम्ही समाधानी आहात?
भरपूर विकास झालेला आहे. हा, संबंध आहे भरपूर. आपण ज्या पुलावर उभं राहतो तो नामदार साहेबांचा मार्ग झालेला आहे. इथून कमरेइतक्या पाण्यातून रोज जाणं येणं होतं आमचं रोज.
पाणी.
हा, कमरेइतक्या पाण्यातून रोज जाणं येणं होतं आमचं दोन्ही टायमाला. जनावर इथून आमचं जाण्याचा मार्ग आहे, जाई परत येण्याचा मार्ग. आज आमची वस्ती इकडं राणीकडे आहे. दोन्ही टायमाला आम्हाला जाणं कमरेइतक्या पाण्यातून जावे यावे लागत होतं. त्यांच्या मार्गातून हा पूल झालेला आहे. भरपूर कामं झाली, सांगायसारखी नाही, लई आहे. अकरा दिवस आहे, एवढी कामं झाली.
म्हणजे तुम्ही त्यांच्या म्हणजे कामासंदर्भात तुमचा जो विकास झालाय त्या संदर्भात तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी, भरपूर समाधानी आहे आणि त्यांच्या मार्फत काम होणार आहे आमचं.
मग येत्या विधानसभेला नामदार दिलीप वळसे पाटील साहेब उभे राहिले तर तुमचं
ते नामदार दिलीप वळसे पाटील साहेब, आमचं मत त्यांना.
आमचं म्हणजे आमच्या अख्ख्या वस्तीत त्यांना.
बाबा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय बाबा आपलं?
गोविंद राऊत.
राहणार?
पेठ.
राजकारणाचं काय चाललंय सध्या?
राजकारण तर चाललंय की आता काय तिथं आपलं लक्ष नसतंय.
हा.
आम्ही आमच्या जनावर पाठीमागं जाणे येण्याचं हे असं आणणे, त्यांना आणणे, रानात जाणे, संध्याकाळी.
बरोबर आहे. बरोबर आहे. शेतीच्या कामात आपण दिवसभर थोडक्यात काय मग्न असता.
हा.
राजकारणात किंवा आता येत्या विधानसभेला चालू आहे काहीतरी, मग तुम्हाला माहिती का कोण उभं राहणार आहे, मतदान कोणाला करायचे?
चालू आहे आमचं. हा. आता माहिती काय कसं कसं सांगता येणार मला?
हा.
कोण उभं राहणार आणि कोण नाही राहणार.
हा, बरोबर आहे.
हा?
पण दिलीप वळसे पाटील आतापर्यंत जे आमदार होते त्यांनी तुमच्या गावाचा तालुक्याचा विकास केलाय केलाय ना?
केलं आहे. हा.
मग त्याबाबत तुम्ही समाधानी आहात का?
आहे ना.
रेशनिंगचं धान्य, आरोग्य केंद्र, त्या सुविधा तुम्हाला मिळतात का?
ते समजा. समजा. हा.
मग आता जर वळसे पाटील साहेब किंवा जे आता इलेक्शन निवडणूक उभे राहणार आहेत, तुमचं
आमचं त्यांचं तिकडेच मत हा.
कोणाला परत पाठवायचं? वळसे पाटलांना पाठवायचं.
हा.
नमस्ते. नाव काय आपलं?
संजय धुमाळ.
संजय धुमाळ. येत्या विधानसभेविषयी आंबेगाव तालुक्याचे चित्र काय आहे?
आमदार साहेबांचा कल जास्त.
आमदार साहेब. तुम्हाला असं आहे की खात्री वाटते आमदार साहेब.
आमदार साहेबच या.
तालुक्याचा आतापर्यंत झालेला विकास भरपूर काय.
भरपूर काही. तिथं आम्हाला जायला यायला रस्ता पण नाही. खूप म्हणजे कमरे एवढ्या ह्याच्यातून जायला लागत होतं, गाव कुठून जायला लागत होतं. आज इथं पूल वगैरे ब्रिजची कामं सगळे त्यांनी व्यवस्थित केली.
म्हणजे आता विकासाच्या बाबतीत तुम्ही त्यांच्याविषयी समाधानी आहात.
समाधानी काही नाही.
मग आता येत्या विधानसभेला त्यांच्याबरोबर कोण कोण निवडणुकीला उभं राहणार असं काही आवाज काही
आवाज नाही काय, पण कुणी जर राहिलं तर साहेब हे निश्चित आम्हाला आशा पण आहे आणि तेच आहे.
तुम्ही आपला सगळं गावच्या आतापर्यंत झालेला विकास. भाऊ नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं?
दत्तात्रय धुमाळ.
दत्तात्रय धुमाळ. आत्ताच्या राजकीय परिस्थितीमध्ये राजकीय परिस्थिती आपलं मत काय?
आमचं साहेबांच्या पाठीमागं आम्ही ठामपणे राहणार, कारण का आमच्याकडं रस्त्याची कामे, पुलाचं काम व इतर शासकीय सुविधा हे साहेबांमार्फत आमच्याकडं पूर्ण पोहोचलेले आहेत. आमच्या गावचे सरपंच असतील त्यांच्या.
परंतु आंबेगाव तालुक्याच्या बाकीच्या जनतेचं मत असं आहे की ह्या वेळेस विधानसभेला नामदार साहेबांना मत द्यायचं नाही. त्याच्याविषयी आपलं मत?
नाही, आम्ही पूर्णपणे मागच्या लोकसभेला सुद्धा आम्ही साहेब म्हणून तेच काम केलेलं आहे आणि आत्ता पण तेच करणार.
ह्या येत्या विधानसभेला आंबेगाव तालुक्यातून अजूनही काही उमेदवार उभे आहेत, ते कोण उमेदवार आहेत याची माहिती तुम्हाला माहिती का?
नाही, त्याची पूर्वकल्पना नाही. आमच्यासाठी एकच उमेदवार आहे, साहेब वळसे पाटील साहेब.
परंतु विधानसभेला, येत्या विधानसभेला सुरेश भोर किंवा देवदत्त निकम हे पण उमेदवार उभे राहिले, राहणार आहेत असं आम्ही ऐकले, बरोबर आहे का?
हो, ऐकू नये आम्ही, पण आमच्यासाठी साहेब हेच उमेदवार आहेत.
ज्या माणसाचं राज्यातच नाही तर पूर्ण केंद्रात सुद्धा वजन आहे आणि ज्या माणसाला मान आहे सगळ्या याच्यामध्ये, तर त्या माणसाला आपण पाठीमागे उभं राहणे हे आवश्यक आहे असं मला वाटतंय.
म्हणजे थोडक्यात आता येत्या विधानसभेला दिलीप वळसे पाटील उभे जर राहिले तुमचं मत?
हो. राहिले तर 100% 100% मत साहेबांना असतं.
आता तुम्ही
आणि तसे त्यांची अनेक रस्त्यांची कामही झाली आणि महिला बचत गटांचं पण काम होते, तसंच निधी पण आलेला आहे बचत गटात.
मग आता मला असं विचारायचं आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, त्याचे पैसे तुम्हाला मिळाले का?
हां. हो. हो, मिळालेले आहेत.
मिळाले का?
हो.
त्या पैशाचं तुम्ही काय केलं? काय करायचंय तुम्हाला?
त्या पैशाचं म्हणजे कसं आर्थिक समस्या आपल्या घरामध्ये, बरोबर, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी म्हणा, आपले परत घरामध्ये काय आपल्याला कमी पडत असेल तर त्याचा तो वापर करणार.
हा, मग त्याविषयी तुम्ही समाधानी आहात.
हो, समाधानी.
आणि मग तुम्ही आता मुख्यमंत्री लाडकी बहीण आहे, मग तुम्ही मतदान कोणाला करणार विधानसभेला आता?
आता आम्ही यांनाच करणार, दिलीप वळसे पाटील आमचे आमदार.
दिलीप वळसे पाटील. मग त्यांच्या विरुद्ध अजून दुसरे माणसं उभे आहेत किंवा जे उमेदवार उभे आहेत,
कसं आहे, जे उभे ते कसे आमच्या गावात अजून म्हणजे आलेले नाही.
हा, त्यांचा संपर्क नाही राहिला तुमचा, किंवा जे कोण नवीन आहेत त्यांना तुम्ही ओळखत नाही.
नाही संपर्क. हां, बरोबर.
मग आतापर्यंत विधानसभेत 7 वेळा दिलीप वळसे पाटील आंबेगाव तालुक्यातून निवडून आलेत, मग पुन्हा त्यांनाच निवडून द्यायचं का?
हो हो, त्यांना. धन्यवाद.
सध्या आमचे हो का, मग बाबा असं माझ्या ध्यानात राहत नाही. मला सगळं माहिती आहे बाबा, मी पण हे पण मला हा नाही पण हा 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 वळसे त्यांची कामं सांगितली ना, एक नंबर आहे म्हणून.
काय नाही म्हणून मोकळं बोलायचं, त्याचा काय विषय? आमदार साहेब वळसे पाटील साहेब विद्यमान आमदार आहेत, त्यांची कामं कशी आहेत?
हा.
मग त्यांच्या कामाविषयी तुम्ही समाधानी आहेत?
हा, समाधानी. हा.
शासकीय योजना काय तुमचे महिलांचे निधी किंवा जे येतात त्याची सगळी माहिती तुम्हाला मिळते, त्याचा फायदा तुम्हाला होतो.
हा.
आरोग्याचा प्रश्न, हे काय आपलं दुखलं खुपलं काय जे असतं ते तुम्हाला सगळ्या सोयी वेळच्या वेळी मिळतं.
हा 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 आहे ना सर. हा हा, आता सरकारी दवाखान्यामध्ये फ्री.
मग आता जर समजा दिलीप वळसे पाटील पुन्हा उभे राहिले तर तुमचं मतदान कोणाला असेल?
हा, त्यांनाच असणार.
त्यांनाच असणार. बाकी उमेदवारांना तुम्हाला त्याचा काही संबंध नाही, त्यांच्याविषयी तुम्ही समाधानी आहात.
नाही. हा, समाधानी.
पहिली नमस्कार नमस्कार.
नमस्ते नमस्ते दादा. दादा, नाव काय तुमचं?
भाऊसाहेब दगडू
राहायला कुठं?
इथं वस्ती होय, तळेकर वस्ती.
तळेकर वस्ती, म्हणजे पेठमध्ये येते.
हा. पेठमध्ये, पेठमध्ये.
आता येत्या विधानसभेला राज्याचं चित्र काय वाटतंय तुम्हाला?
हा. राज्याचं चित्र तसं काय मला सांगता येतं लगेच.
नाही सांगते, हरकत नाही.
हा.
मग आंबेगाव तालुक्याची परिस्थिती काय आहे?
अहो, आता आंबेगाव तालुक्याची परिस्थिती फार बेकार आहे एकदम.
हा.
काय पावसा पाण्याने फार एकदम बेकार काम झालं.
पावसा पाण्याचं ठीक आहे, पण विद्यमान आमदार यांनी तालुक्याचा जो विकास केला आंबेगाव तालुक्याचा, त्याविषयी तुमचं मत काय?
हा. चांगलं आहे आमचं मत.